राणी मोठ्या मोठ्याने ओरडते आणि अंगणात सर्वांना गोळा करते. काळजीत रेणुकाजी विचारतात, काय झाले सुनबाई, तू एवढ्या मोठ्याने का ओरडत आहेस? राणी काठी उचलते आणि तिच्या ननंदेला नीतूला मारहाण करू लागते. वहिनी, तू मला मारू नकोस, खूप दुखत आहे. रेणुकाजी त्यांच्या सुनेला हात सोडून म्हणतात, सुनबाई तू नीतूला मारू नकोस, तिचा हात तुटेल. तू तिला इतक्या मोठ्या काठीने निर्दयपणे का मारत आहेस? सुनबाई, तू माझ्या मुलीला सोडून दे, सोड, मी तुझ्यासमोर हात जोडते. मी माझ्या मुलीवर आजपर्यंत कधीही हात उचलला नाही आणि तू तिला निर्दयपणे मारत आहेस. आई, तुम्ही हात उचलला असता तर बरे झाले असते, निदान तेव्हा तरी तिला काही समज आली असती. पण मला असं वाटतंय की आज मुलीसोबत तुम्हालाही धडा शिकवावा लागेल. राणी काठी घेते आणि रेणुकाजींकडे वळते, पण नीतू राणीचा हात धरते आणि म्हणते, वहिनी तू आईला मारू नकोस, तू मला हवे तितके मार, पण माझ्या आईला हातही लावू नकोस. तुझ्यात इतकी हिंमत आली की तू माझा हात धरलास, मी आता तुला धडा शिकवते. राणी नीतूच्या पाठीवर आणखी दोन चार काठ्या मारते. मारहाण झाल्यानंतर नीतू रागाने म्हणते, वहिनी तू मला सांग की तू मला का मारतेस? मी असं काय केलं की तू मला मारलंस? जवळ उभा असलेला नीतूचा भाऊ आदित्य म्हणतो, नीतू तू आता खूप बोलायला लागली आहेस. तू तुझ्या वहिनीशी बोलत आहेस. तुझ्या वहिनीने आणलेला लग्नाला तू का नकार दिला? तुला माहिती आहे, तिच्या आई वडिलांच्या घरी सर्वांना सांगितल्यानंतरच त्या लोकांनी तुझ्यासाठी इतका चांगला लग्नाचा प्रस्ताव घेऊन आले होते आणि तू त्या नात्याला नकार दिलास. आता तुझ्यात खूप हिंमत आली आहे. आई आणि मुलगी तुम्ही किती दिवस आमच्या छातीवर बसून राहणार आहात? तू लग्नाच्या वयाची झाली आहेस, आता तू या घरातून निघून जा. मी तुला खूप दिवस या घरात सहन केले आहे. मी आता तुम्हा दोघांना या घरात सहन करू शकत नाही. रेणुकाजी धाडस एकवटतात आणि आपल्या मुलाला सांगतात, बेटा सुनबाई कोणत्या प्रकारचा लग्नाचा प्रस्ताव घेऊन आली होती हे तुला माहीत आहे ना? तुला माहीत नाही का? माझ्या वीस वर्षांच्या मुलीसाठी त्यांनी चाळीस वर्षांचा मुलगा शोधला होता आणि तोही दोन मुलांचा बाप होता. मी माझ्या मुलीला अशा माणसाशी कधीच लग्न करू देणार नाही. आणि आपल्या घरात काय कमी आहे? नीतूचे वडील सर्व काही मागे सोडून गेले आहेत. एक मोठे घर आहे, सर्व काही आहे. मग मी माझ्या मुलीचे लग्न अशा घरात का लावावे जिथे मुलगी आणि जावयाच्या वयात वीस वर्षांचा फरक आहे? मी जिवंत असेपर्यंत हे कधीही होऊ देणार नाही. हे म्हातारे, तुझे पाय थडग्यात लटकले आहेत, तरीही तू बिंदास बोलत आहेस. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या मुलीशी लग्न करण्यासाठी एक राजकुमार येईल जर हे तुम्हा आई आणि मुलीचे स्वप्न आहे, आई तू स्वतः तुझ्या मुलीसाठी मुलगा शोध. मी तुझ्या मुलीचे लग्न करून देईन, पण मी लग्नावर एक पैसाही खर्च करणार नाही. बेटा, मी तुझ्याजवळशी लग्नाला एक पैसाही मागणार नाही. माझ्याकडे दागिने आहेत, मी त्यांना विकून माझ्या मुलीचे लग्न करेन. मी तुमच्याकडे एक पैसाही मागणार नाही. मग राणी रागात म्हणते, आई जर तुम्ही तुमच्या मुलीच्या लग्नात एक सोनाही विकला तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नसणार. जर तुम्ही मुलीच्या लग्नात एकही सोना विकला तर मी तुम्हाला या घरातून बाहेर काढीन. मग तुम्ही माझ्याकडून काहीही अपेक्षा करू नका की मी तुम्हाला तुमच्या म्हातारपणात माझ्यासोबत ठेवेन. जर तुम्ही तुमच्या मुलीसाठी तुमचे दागिने विकणार असाल तर तुम्हीही मुलीसोबत तिच्याकडे जा. धमकी दिल्यानंतर राणी तिच्या खोलीत गेली. रेणुकाजींनी त्यांच्या मुलीला हातांच्या आधाराने उचलले आणि खोलीत आणले. आज त्यांना खूप असहाय्य वाटत होते. जेव्हा त्यांनी त्यांच्या मुलाकडे पाहिले, मुलगाही रागात त्याच्या आईला बोलू लागला, एक दिवशी मी तुम्हा दोघींनाही या घरातून हाकलून देईन. तुमच्या भांडणामुळे मी आता कंटाळलो आहे. आई, आता नीतू इतकी लहान नाहीये की ती तिच्या बहिणीच्या म्हणण्यानुसार ती घरकाम करू शकत नाही. जेव्हा तिने नीतूला काही काम दिले होते तेव्हा तिने ते नीट काम का केले नाही? भाऊ, मला वहिनीनी कोणतेही काम दिले नव्हते. मी वहिनीला माझे शिवणकामाचे पैसे देण्यास नकार दिला, म्हणूनच तिने त्याचा सगळा राग माझ्यावर काढला. नाहीतर घरकाम हे फक्त एक निमित्त होते. बघ, मी घरातील सर्व कामे केली आहेत. बघ आई, आता नीतू ही मला उलट बोलू लागली आहे. आई, तू नीतूला खोलीत घेऊन जा, नाहीतर मीही तिला मारेन. चल बेटा, तू काही बोलू नकोस. जर तू काही बोललीस तर तुझ्याच शरीराला दुखापत होईल. चल आपल्या खोलीत बसूया. आई, आपण भाऊ आणि वहिनीचा त्रास किती काळ सहन करत राहणार आहोत? आपण किती काळ आपल्या घरात त्यांच्या पद्धतीने जगत राहणार? जर हे घर त्यांचे आहे तर ते तुझेही आहे. त्यांनी हे घर बांधले नाही, हे घर वडिलांनी बांधले आहे. आई, तुझ्या औषधांचा खर्चही मी करते. सर्व छोटे मोठे खर्च मी करते. मी माझी फी देखील भरते. भाऊ तुझ्यासाठी एकही औषध खरेदी करत नाही. मग आपण त्याचे इतके का ऐकायचे? वहिनी आपल्याला अशी का बोलते? रेणुकाजी म्हणतात, बेटा, आपण हे घर सोडून कुठे जाणार? आपण मुलं आणि सुनेसोबत राहणे आपल्या हिताचे आहे. नीतू तिच्या भावाच्या आणि बहिणीच्या वागण्याने खूप दुखी होती. तिला खूप काही करायचे होते. तिला आजच भावा आणि बहिणीचे घर सोडावेसे वाटत होते, पण ती कुठे जाणार होती? आईची तब्येतही ठीक नव्हती आणि ती आत्ता इतके पैसेही कमवू शकत नव्हती. घरखर्च सांभाळण्यासाठी ती तिचे घर सोडून बाहेर खोली भाड्याने घेऊ शकत नव्हती.
रेणुकाजी त्यांच्या मुलीच्या कमरेवर औषध लावतात आणि मालिश करतात आणि त्या बोलतात, आता मी घरातील सर्व कामे करेन, तुला ते करण्याची गरज नाही. तुझ्या हातपायांवरील जखमा बऱ्या होईपर्यंत तोपर्यंत तू कुठेही जाणार नाहीस. तू शिवणकामही करणार नाहीस. आई, तू हे काय बोलतेस? जर मी शिवणकाम केले नाही तर दुकान मालक पैसे देणार नाही आणि मग मी तुझी औषधे कशी आणू? मी तुझ्या आरोग्याबाबत कोणताही धोका पत्करू शकत नाही. फक्त एक तासानंतर नीतू उठते आणि शिवणकाम केंद्रात जाऊ लागते. रेणुकाजी तिला खूप थांबवतात, पण ती मान्य करत नाही. ती म्हणते, आई, मी गोळी घेतली आहे, काही वेळेने मला आराम मिळेल, मग मी माझे काम आरामात करेन. आई, तू काळजी करू नकोस. एवढं बोलून नीतू सिलाई सेंटरला निघून गेली. इथे काही वेळाने राणी रागाच्या भरात तिच्या सासूच्या खोलीत येते आणि म्हणते, तुमची मुलगी कुठे गेली? ती आजही कामावर गेली का? सुनबाई, ती औषध घेऊन गेली आहे. तिच्या कंबरेत खूप वेदना होत होत्या. सुनबाई, तू माझ्या मुलीला मारू नकोस. मी तुझ्यासमोर हात जोडते. नीतू आणि मी घरातील सर्व कामे करतो, मग तू तिला का मारतेस? हे म्हातारे, तू गप्प बस. जर तू जास्त बोललीस तर मी तुलाही मारेन. असे म्हणत राणी खाटेवर बसलेल्या रेणुकाजींना ढकलते. त्यांचे म्हातारपणाचे शरीर होते. रेणुकाजी थोड्याशा धक्क्याने जमिनीवर पडल्या. त्यामुळे त्यांच्या हाताला आणि पायाला दुखापत झाली. सून तिच्या खोलीत गेली. तिने त्यांना दिवसभर खोलीत पडून ठेवले. सुनेनं त्यांना एक ग्लास पाणीही दिला नाही आणि मुलगाही त्यांना खोलीत भेटायलाही आला नाही. संध्याकाळी जेव्हा नीतू सिलाई सेंटरहून परतली, तिने आईला पलंगाखाली पडलेले पाहिले. ती घाबरली आणि तिने तिच्या आईला पटकन उचलले. तिने पाहिले की आईला अनेक ठिकाणी जखमा झाल्या आहेत. खरं तर हातही थोडा फ्रॅक्चर झाला होता. ती दिवसभर वेदनेने रडत राहिली, पण मुलाला आणि सुनेला थोडीही दया आली नाही. नीतू आईला लगेच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली आणि तिच्याकडे जी काही बचत होती तिने सर्व पैसे आईच्या उपचारावर खर्च केले. रेणुकाजी काही दिवसात बऱ्या होतात, पण घरकामांसोबतच नीतू कायद्याचाही अभ्यास करत होती. तिच्या वडिलांची इच्छा होती की त्यांची मुलगी मोठी होऊन एक दिवस वकील व्हावी, पण ही इच्छा पूर्ण होण्यापूर्वीच ते हे जग सोडून गेले आणि नीतू तिच्या वडिलांची ही इच्छा पूर्ण करण्याची दृढनिश्चयी होती. ती वकिली करत होती. एके दिवशी ती एक मोठी वकील होईल, पण परिस्थितीमुळे तिला नीट अभ्यास करता आला नाही. एका आठवड्याने नीतूच्या कॉलेजमध्ये परीक्षा होत्या. जेव्हा जेव्हा ती अभ्यासाला बसायची तेव्हा तिचा भाऊ आणि वहिनी तिला काही ना काही काम सोपवायचे. ती शिक्षण घेण्यापूर्वी घरातील सर्व कामे करायची.
जेणेकरून कोणीही तिला त्रास देऊ नये. पण हे सगळं होऊनही भाऊ आणि वहिनी शांत बसत नव्हते. अभ्यास करताना ते तिला अभ्यास करू देत नव्हते. राणीने अनेक वेळा तिच्या पुस्तकांवर पाणी ओतले होते. एका आठवड्यानंतर नीतूला कॉलेजची फी भरायची होती. तिने शिवणकामातून काही पैसे वाचवले होते. नीतू कॉलेजची सर्व फी स्वतः भरत असे, कारण जेव्हा तिने तिच्या भावाला आणि बहिणीला तिला शिक्षण घेण्याची आणि तिची फी भरण्याची परवानगी मागितली, तेव्हा त्यांनी स्पष्टपणे नकार दिला होता की आम्ही तुला शिक्षण देऊ शकणार नाही आणि फी म्हणून एक पैसाही देणार नाही. जर तुला स्वतःचे काही करून फी भरायची असेल तर तू शिक, आम्ही तुला एक रुपयाही देणार नाही. जेव्हा नीतूला समजले की तिचा भाऊ आणि वहिनी तिला तिच्या शिक्षणासाठी पैसे देणार नाहीत, तिला शिवणकाम येत होते. कठोर परिश्रम केल्यानंतर ती एका शिवणकाम केंद्रात चांगले पैसे कमवू लागली, ज्याच्या मदतीने ती तिच्या आईच्या औषधांचा खर्च भागवू शकत होती आणि ती तिच्या फीसाठी पैसे वाचवत राहिली. पण गेल्या महिन्यातच तिच्या आईच्या हातात फ्रॅक्चर झाले, ज्यामध्ये काही पैसे खर्च झाले आणि आता तिच्याकडे फी भरण्यासाठी काही पैशांची कमतरता होती. एके दिवशी ती तिच्या भावाकडे तिच्या फीसाठी काही पैसे मागते. ती म्हणते, भाऊ, माझ्या कॉलेजच्या फीमध्ये पाच हजार रुपये कमी आहेत. खरं तर मी माझे सर्व पैसे एकत्र ठेवले होते, पण ते आईच्या उपचारांवर खर्च झाले. भाऊ, तू ते पैसे मला दे. स्वयंपाकघरातून बाहेर येताच राणी म्हणते, ओ हो महाराणी आता वकील होणार, वकिली करणार. तुझी जीभ खूप बोलते, पण बोलून कोणी वकील होत नाही. नीतूचा भाऊही असेच म्हणतो, नीतू, मी आता तुला पैसे देऊ शकणार नाही आणि कोणी पदवी मिळवून वकील होत नाही. तुला काहीही करायची गरज नाही. तू घरी शांतपणे राहा आणि घरातील कामे कर, हे तुझ्या हिताचे आहे. पुढच्या सहा महिन्यांत आम्ही तुझ्यासाठी एक मुलगा शोधू आणि तुझे लग्न लावून देऊ. आता तू इथून निघून जा. इथे उभी राहून तू माझ्या चेहऱ्याकडे बघू नकोस. तिने अनेक विनंत्या करूनही भाऊ आणि वहिनीने तिला पैसे दिले नाही. काही वेळाने राणी म्हणते, आदित्य, मला खरेदीसाठी दहा हजार रुपये हवे आहेत. अरे राणी, गेल्या आठवड्यातच तू पाच हजार रुपयांची खरेदी केली होतीस. त्या कपड्यांचे तू काय केलेस आणि आज तू परत खरेदीला जाणार आहेस? तेव्हा राणी बोलते, तुम्ही इतके पैसे कोणासाठी कमवता? आता तुम्ही तुमच्या बायकोच्या मागण्याही पूर्ण करू शकत नाहीत का? माझ्या वडिलांनी माझे लग्न एका डॉक्टर मुलाशी केले आणि तुम्ही शहरातील सर्वात मोठ्या रुग्णालयात डॉक्टर आहात. मग तुम्ही तुमच्या बायकोलाही आनंदी ठेवू शकत नाहीत का? मग आदित्य त्याच्या खिशातून दहा हजार रुपये काढत म्हणतो, अरे राणी, मी फक्त विनोद करत होतो. तू दहा हजार ऐवजी वीस हजार घे, पण असं रागावू नकोस. तू रागावलीस तर मला ते अजिबात आवडत नाही. भाऊ आणि वहिनीमधील संभाषण ऐकून अंगणात उभी असलेली नीतूच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात.
भावाकडे वहिनीसाठी पैसे आहेत, पण माझ्या अभ्यासासाठी नाहीयेत. काही हरकत नाही भाऊ, एक दिवस येईल जेव्हा माझ्याकडे तुमच्यापेक्षा जास्त पैसे असतील. नीतूचे बोलणे ऐकून राणी हसते आणि म्हणते, हो हो, जवळच एक पैशाचे झाड लावले आहे. तुमच्याकडे माझ्यापेक्षा जास्त पैसे असतील. तुम्ही स्वप्न पाहत आहात, स्वप्नच पाहत राहा, पण तुमची स्वप्ने कधीच पूर्ण होणार नाहीत. वहिनी, स्वप्ने फक्त स्वप्न पाहणाऱ्याचीच पूर्ण होतात आणि माझी स्वप्ने नक्कीच पूर्ण होतील. असं म्हणत नीतू तिच्या खोलीत गेली. नीतूला रडताना पाहून रेणुकाजी म्हणतात, मुली तू एक काम कर, हे घे माझे कानातले, तू ते सोनाराच्याकडे ठेव. याच्या बदल्यात मिळणारे पैसे तू तुझ्या कॉलेजची फी भरू शकशील आणि जेव्हा तुझ्याकडे पैसे असतील तेव्हा तू त्यांना घरी घेऊन ये. नाही आई, मी तुझे कानातले गहाण ठेवू शकत नाही, हे तुझे आहेत. पण काय झालं बेटा, मी तुला ते विकायला सांगत नाहीये, मी तुला फक्त ते गहाण म्हणून ठेवण्याची विनंती करत आहे. जेव्हा तू चांगली वकील होशील तेव्हा तू त्यांना परत आण. राणीलाही कानातले गहाण ठेवण्याचे ऐकू येते. राणी रागाने तिच्या नवऱ्याला हाक मारते आणि ती म्हणते, बघा तुमची आई तिचे दागिने गहाण ठेवण्याबद्दल बोलत आहे. ती आज ते गहाण ठेवत आहे, उद्या ती आपल्याला न सांगता विकेल. आता दागिने त्यांच्याजवळ ठेवणे सुरक्षित नाही. आता आपल्याला या म्हातारी बाईकडून दागिने घ्यायला लागतील, नाहीतर ही म्हातारी आई आणि मुलगी दागिने विकून टाकतील. आई राणी बरोबर बोलत आहे. तू आता म्हातारी झाली आहेस, एवढ्या संपत्तीचे तू काय करणार आहेस? तू ती आम्हाला दे, आम्ही आमच्या जवळ ठेवू आणि आता आमचा तुमच्यावर विश्वास नाही. नीतू ओरडत म्हणते, भाऊ ते दागिने माझ्या आईचे आहेत, मला तुझ्यावर आणि वहिनीवर अजिबात विश्वास नाही. आणि आई तुम्हाला तिचे दागिने का देईल? ती तिचे दागिने ठेवू शकते. आई अजून इतकी म्हातारी झालेली नाही की ती तिच्या वस्तू सांभाळू शकत नाही. नीतू तू गप्प राहा, तुला या घरात बोलण्याचा अधिकार नाही. तू मुलगी आहेस आणि तू एका अनोळखी माणसाच्या घराची आहेस, त्यामुळे इतर घरातील लोकांना या घरात बोलण्याची परवानगी नाही. भाऊ, माझं अजून लग्न झालेलं नाहीये, सध्या मी या घराची आहे. मी लग्न करून हे घर सोडल्यावरच अनोळखी होईन. नीतूचे उत्तर ऐकून राणी आणि आदित्यला खूप राग येतो. आदित्य दागिने घेण्यासाठी त्याच्या आईच्या कपाटाकडे जातो, तेव्हा नीतू तिच्या आईचे दागिने देण्यास नकार देते. सून आणि मुलगा आईला धक्काबुक्की करू लागतात. राणी तिच्या सासूला इतक्या जोरात ढकलते की त्या बिचाऱ्या महिलेचे डोके भिंतीवर आदळते. आईला असे पाहून नीतू तिच्याकडे जाते. आई, तू ठीक आहेस ना? इकडे ये, इथे बस. आईला खाटेवर बसवल्यानंतर नीतू वहिनीच्या हातातून दागिने हिसकावून घेते आणि आईला देते. वहिनी, तुम्ही आईचे दागिने घेऊ शकत नाही. नीतूचे वागणे पाहून राणीला खूप राग येतो. ती काहीही बघत नाही. ती जवळ ठेवलेली काठी उचलते आणि नीतूला मारू लागते. आज नीतू ही गप्प बसत नव्हती. ती तिच्या वहिनीचा हात धरते आणि ती म्हणते, वहिनी आता नाही, आता मला या घरात मारहाण होणार नाही. जर हे घर भावाचे असेल तर ते माझे आणि माझ्या आईचेही आहे आणि मी लग्न करेपर्यंत हे घर माझेही आहे आणि माझ्या आईचा या घरावर तुमच्यापेक्षा जास्त हक्क आहे. आज रेणुकाजी देखील धाडस दाखवतात आणि म्हणतात, सुनबाई आता पुरे झाले. आम्ही आई आणि मुलीने खूप काही सहन केले आहे. आता मी तुझी एकही गोष्ट सहन करणार नाही. तुम्ही आतापासून माझ्या घरातून निघून जा. हे घर माझ्या पतीने बांधले होते आणि हे घर माझ्या नवऱ्याच्या नावावर आहे. या घरावर माझा हक्क आहे. मी तुम्हाला आता या घरात ठेवू शकत नाही. मुलगा आणि सून हसून म्हणते, कोणते घर? कसलं घर? हे घर माझे आहे. राणी कपाटातून घराचे कागदपत्रे आण. या आई आणि मुलगी दोघांनाही दाखवावे लागेल, अन्यथा दोघेही विश्वास ठेवणार नाहीत. राणी पटकन घराचे कागदपत्रे घेऊन येते आणि नीतूला दाखवते. खरं तर ते घर राणीच्या नावावर होते. रेणुकाजींना कागदपत्रे पाहून धक्काच बसला. हे सगळं कसं घडलं हे नीतूलाही समजत नव्हते. हे घर माझ्या वडिलांच्या नावावर होते, मग ते घर वहिनीच्या नावावर कसं झालं? त्यांना काहीही समजत नव्हत. मग रेणुकाजी विचारतात, हे सर्व कधी घडले आणि तू हे घर सुनेच्या नावावर कधी केले? राणी हसत म्हणते, जेव्हा सासरे रुग्णालयात त्यांचे शेवटचे श्वास मोजत होते त्याचवेळी आम्ही दोघांनी त्यांना हॉस्पिटल बिल पेपर्सच्या नावाने घराच्या कागदपत्रांवर सही करायला लावली आणि तेव्हापासून हे घर माझे आहे. मरताना त्या म्हाताऱ्याची स्मरणशक्ती कमकुवत झाली होती, हे बरं झालं ज्याकडे त्यांनी या कागदपत्रांवर लक्ष दिले नाही. हे कागद रुग्णालयाचे बिल नाहीये, उलट हे घराचे कागदपत्रे आहेत आणि जाण्यापूर्वी त्यांनी हे घर माझ्या नावावर केले. वहिनीचे बोलणे ऐकल्यानंतर नीतू जोरात जमिनीवर बसते. आतापर्यंत तिला असे वाटत होते की या घरावर तिच्या आईचा अधिकार आहे. रेणुकाजी म्हणतात, बेटा तू खूप नीच झाला आहेस. मला याबद्दल काहीच कल्पना नव्हती. तू तुझ्याच वडिलांचा विश्वासघात केलास आणि तू तुझ्या आईलाही फसवले. मी तुझ्यासाठी काय केले नाही? संगोपनापासून ते खाण्यापिण्यापर्यंत, शिक्षणपर्यंत मी तुझ्यासाठी सर्व काही केले आणि नंतर ते सर्व तुझेच होते. मग तू मला फसवलेस आणि माझ्या नवऱ्याकडून हे सर्व हिरावून घेतलेस. हो भाऊ, जर माझं लग्न झालं असतं तर लग्नानंतर मी माझ्या सासरच्या घरी गेली असती. माझा घराशी काहीही संबंध नव्हता. मग तू फसवणूक का केलीस? तू आई आणि बाबांचा विश्वासघात का केलास? नीतू, तुझ्या निरुपयोगी प्रश्नांची उत्तरे देणे मला आवश्यक वाटत नाही. आता तुम्ही एक काम करा. तुम्हाला कळेल आहे की हे घर माझे आहे, म्हणून मी तुम्हाला आता या घरात ठेवू शकत नाही. आता तुम्ही माझ्या घरातून निघून जा. मी तुम्हा दोघींना या घरात एक क्षणही सहन करणार नाही. तुम्ही तुमच्या वस्तू लवकर पॅक करा आणि बाहेर पडा, नाहीतर मी तुम्हाला या घरातून हाकलून लावीन आणि तुम्ही दोघीही काहीही करू शकणार नाहीत.
राणी पटकन रेणुकाजींच्या हातातून दागिने काढून घेते. मग सून आणि मुलगा दोघेही खोलीतून बाहेर जातात. आज खोलीत बसलेल्या आई आणि मुलीला फसवणूक झाल्यासारखे वाटत होते. रेणुकाजींना वाटते की आज त्यांच्याच मुलाने त्यांना फसवले आहे. ज्या मुलासाठी त्यांनी इतके काही केले त्या मुलाने मला फसवले, त्याने माझे सर्वस्व हिरावून घेतले आणि आता तो मला या घरातूनही हाकलून लावत आहे. दुसऱ्याच दिवशी राणीने रेणुकाजी आणि नीतूला घराबाहेर काढले. आदित्य शहरातील एक खूप मोठा डॉक्टर होता, पण तो खूप वाईट मुलगा आणि वाईट भाऊ होता. तो लोभीही होता. आता आई आणि बहिणीने ते घर सोडून तीन वर्षे झाली होती. एके दिवशी आदित्यच्या घरी एक नोटीस येते. जेव्हा राणी बाहेर येते आणि पाहते तेव्हा तिथे दोन पोलीस उभे असतात, जे पाहून ती घाबरते. पोलीस तिला एक कागद देतो आणि म्हणतो, हे कागदपत्र कोर्टाकडून आले आहे, नीट अभ्यास कर आणि उद्या कोर्टात या. राणी कोर्टाचे कागदपत्रे आदित्यकडे घेऊन जाते. आदित्य ते वाचतो. मग त्याच्या पायाखालून जमीन सरकते. हे कसे शक्य आहे? हे शक्य नाही. काय झालं आदित्य, तू इतका घाबरलेला का दिसतोयस? राणी, हे घर रिकामे करण्याची नोटीस आली आहे आणि नोटीस कोणी पाठवली आहे हे देखील त्यात म्हटले नाही. अरे तू इतका का अस्वस्थ होतोस? हे घर आपले आहे आणि कोणी या घराला नोटीस का पाठवेल? तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींवरूनही खूप घाबरतात आणि आज आपल्याला तुमच्या हॉस्पिटलच्या मालकाच्या मुलाच्या साखरपुड्याला जायचे आहे. लवकर तयार व्हा. हे घर होते तो म्हातारा माणूस मेला आहे आणि तो स्वर्गात गेला आहे आणि आपण त्या म्हाताऱ्या बाईलाही घराबाहेर हाकलून लावले आहे. मग हे घर आपल्याकडून आणखी कोण हिरावून घेईल? तुम्ही विनाकारण काळजी करता. हो, तू बरोबर आहेस राणी. आपण या निरुपयोगी गोष्टींकडे लक्ष देऊ नये. मी फक्त आंघोळ करून पाच मिनिटात परत येतो. त्यानंतर आपण व्यवस्थित तयारी करून जाऊ. तूही तुझी सर्वात महागडी साडी नेसली पाहिजे, कारण माझ्या हॉस्पिटलच्या साहेबांच्या मुलाचे लग्न होणार आहे. मी ऐकले आहे की साहेबांनी शहरातील सर्वात प्रसिद्ध लोकांना आमंत्रित केले आहे. आपणही इतरांपेक्षा कमी दिसू नये. दोघेही तयार होतात आणि निघून जातात. जिथे साहेबांच्या मुलाचे लग्न होत होते, महत्त्वाचे लोक येऊ लागले होते. मग आदित्य आणि राणीही पुढच्या सीटवर बसतात. त्याच्या साहेबांचा मुलगा आधीच स्टेजवर बसला होता. काही वेळाने ती मुलगीही येते, जिने खूप सुंदर निळ्या रंगाचा लेहेंगा घातला होता. गळ्यात हिऱ्याचा हार होता. पण आदित्य आणि राणी नवरीचा चेहरा पाहताच दोघांचेही चेहरे फिके पडतात. राणी आदित्यला चिमटा घेत म्हणते, मी जे पाहते ते तुम्हालाही दिसतंय का? का हा फक्त माझ्या डोळ्यांचा भ्रम आहे? हे कसे शक्य आहे? मीही तेच विचार करत आहे. ही नीतू आहे का? जर नीतू इथे आहे तर ती इथे कशी आली? आणि इतक्या मोठ्या साहेबांच्या मुलाशी तिचे लग्न कसे होऊ शकते? साहेबांना ही कशी आवडली? दोघांचेही चेहरे फिके पडले होते. त्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होत होते. वधू आल्यावर सर्वांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली. आता जरी त्यांना प्रश्नांची उत्तरे पाहिजे होती तरी ते कोणालाही विचारू शकत नव्हते.
ते त्यांच्या खुर्चीत शांतपणे बसले होते. मग त्याचा साहेब स्टेजवर येतात आणि माईक घेत म्हणतात, आज मी तुम्हाला माझ्या मुलीशी ओळख करून देत आहे, माझ्या सुनेशी नाही. लग्नाआधी मी माझी मुलगी नीतूला भेटलो. ती आता माझी सून होणार आहे. मला तुम्हाला तिच्याबद्दल काहीतरी सांगायचे आहे. नीतू ही खूप हुशार आणि स्वाभिमानी मुलगी आहे. मी तिला पहिल्यांदा तीन वर्षांपूर्वी लो कॉलेजच्या बाहेर भेटलो होतो. खरं तर मी माझ्या मित्राच्या मुलाला प्रवेश देण्यासाठी त्या कॉलेजमध्ये गेलो होतो. नीतू आणि तिची आई कॉलेजच्या बाहेर उदास बसल्या होत्या. नीतूच्या डोळ्यात अश्रू होते. जेव्हा मी नीतूला पाहिले तेव्हा मी तिला विचारले, बेटा काय झाले, तू का रडत आहेस? तिनेही न लाजत तिची संपूर्ण कहाणी मला सांगितली. तिच्या डोळ्यात मला वकिलीची चमक दिसली, जी पाहून मी तिला सांगितले, तू काळजी करू नकोस, मी तुझे पैसे देईन. मी नीतूच्या कॉलेजची फी भरली आणि तिला मी माझे कार्ड दिले आणि म्हणालो, तुम्हाला जेव्हा गरज असेल तेव्हा तुम्ही मला फोन करून माझी मदत मागू शकता. तेव्हा नीतू मला म्हणाली, साहेब मला मदतीची गरज नाही, पण मला काम हवे आहे. शक्य असेल तर मला काही काम द्या. मला पैसे कमवायचे आहेत आणि स्वतःचा आणि माझ्या आईचा उदरनिर्वाह करायचा आहे. नीतूचे बोलणे ऐकल्यानंतर मला खूप बरे वाटले. ती खूप मेहनती मुलगी आहे आणि तिच्या आईची काळजी घेते. ती मोठ्यांचा आदर करणारी आहे. मी या शहरात दोन शाळा देखील चालवतो. मी तिला एका शाळेत शिक्षकाची नोकरी दिली. आता ती शिक्षक म्हणून काम करून पैसे कमवत होती. ती तिचा आणि तिच्या आईचा खर्च आरामात सांभाळू लागली. नीतूचा साधा स्वभाव आणि तिची समर्पण पाहून मी मनाशी हा निर्णय घेतला. मी नीतूला माझ्या घरची सून बनवीन. एके दिवशी योग्य वेळी मी नीतूच्या आईला माझ्या मुलाच्या नात्याबद्दल सांगितले, म्हणून तिने आनंदाने या नात्याला मान्यता दिली आणि मला नीतूसारखी सून मिळाली. मला याबद्दल खूप आनंद आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, तिच्या कठोर परिश्रम आणि समर्पणाने नीतू आज शहरातील सर्वात मोठी वकील बनली आहे. आत्ताच गेल्या आठवड्यात तिने तिचे दोन मोठे खटले जिंकले आहेत. आता खुर्च्यांवर बसलेल्या आदित्य आणि राणीला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली होती. त्यांना समजले की शहरातील सर्वात मोठ्या रुग्णालयाच्या साहेबांची सून त्यांची नीतू होणार आहे. त्यामुळे आता नीतूशी हात मिळवणी करून पुढे जाणेच त्यांना बरे वाटले. राणी म्हणते, ऐका, नीतू आता तुमच्या साहेबांची सून होईल. तुम्ही जा आणि नीतूशी लवकर बोला. काही दिवसांत तुमची बढती होण्याची शक्यता आहे. शेवटी तुम्ही त्यांच्या सुनेचे भाऊ आहात, ते तुम्हाला नकार देऊ शकणार नाहीत. संपूर्ण कार्यक्रम खूप चांगला पार पडला. कार्यक्रमाला आलेले पाहुणेही निघून गेले. संधी पाहून राणी नीतूकडे जाते आणि ती हसत हसत साहेबांना म्हणते, साहेब तुम्हाला कदाचित माहीत नसेल की आम्ही नीतूचे भाऊ आणि वहिनी आहोत. आता आपण दोघेही नातेवाईक आहोत. तेव्हा तो साहेब बोलतो, तुम्ही दोघेही नीतूचे भाऊ आणि वहिनी आहात का?
साहेबांना धक्का बसला होता. मग राणी हसत म्हणाली, हो हो, जर तुम्हाला माझ्यावर विश्वास नसेल तर तुम्ही नीतूलाच विचारा. नीतू यांची बहीण आहे आणि आम्ही तिचे भाऊ आणि वहिनी आहोत. नीतू, तू गप्प का आहेस? तू काही का बोलत नाहीस? जेव्हा तिच्या भावाने नीतूला सांगितले तर साहेब रागाने म्हणतात, मला माहीत नव्हते की तू नीतूचा भाऊ आणि वहिनी आहेस. जर मला माहीत असते तर मी तुम्हा दोघांनाही माझ्या मुलाच्या लग्नाला कधीच बोलावले नसते. नीतूने मला सगळे सांगितले आहे. तुम्ही दोघांनी तिला आणि तिच्या आईला कसे वागवले ते मला सगळं माहीत आहे. तुम्ही माझ्या घरातून निघून जा, नाहीतर मी सुरक्षा रक्षकाला बोलावून तुम्हाला बाहेर काढेन. आणि उद्या तू माझ्या हॉस्पिटलमधून राजीनामा देण्याची तयारी कर. तुमच्यासारख्या वाईट वागणाऱ्या माणसाला मी माझ्या रुग्णालयात डॉक्टर म्हणून नियुक्त करू शकत नाही. डॉक्टर सरांचे बोलणे ऐकून तो खूप घाबरतो. तो नीतूकडे धावतो आणि तो बोलतो, नीतू, तू डॉक्टर साहेबांनाही समजावून सांग. ते काय म्हणत आहेत? ते तुझ्या भावाला नोकरीवरून काढून टाकण्याबद्दल बोलत आहेत. जर तू नकार दिला तर ते मला काढणार नाहीत. भाऊ, मी आता काहीही करू शकत नाही. हा बाबांचा निर्णय आहे. जर त्यांना वाटत असेल की एखादी व्यक्ती त्यांच्या रुग्णालयात राहण्यास पात्र नाही, त्यामुळे त्यांना बाहेर काढण्याचा पूर्ण अधिकार आहे. मी त्यांच्या कामात हस्तक्षेप करू शकत नाही. मग खाली खुर्चीवर बसलेल्या रेणुकाजीही स्टेजवर आल्या आणि सुनेला म्हणाल्या, सुनबाई, मी तुला सांगितले होते की एक दिवस माझ्या मुलीकडे तुमच्या दोघांपेक्षा जास्त पैसे असतील, ती तुम्हा दोघांपेक्षा जास्त प्रसिद्ध होईल. तर बघा, आज माझी मुलगी तुम्हा दोघांपेक्षा खूप पुढे आहे. आज माझी मुलगी शहरातील एका मोठ्या डॉक्टरची सून होणार आहे आणि ती शहरातील एक मोठी वकीलही बनली आहे. बरं बेटा, तुला घर रिकामे करण्याची नोटीस मिळाली असेल. माझी मुलगी वकील झाली आहे. तिने तुम्हाला घर रिकामे करण्याची नोटीस पाठवली आहे, कारण तू ते घर फसवणुकीने तुझ्या वडिलांकडून घेतले होते. तर आता तुम्ही ते घर रिकामे करण्यास तयार असले पाहिजे, कारण माझ्या मुलीने अलीकडेच मोठे खटले जिंकले आहेत. तर आता तुम्हीही लवकरात लवकर घर रिकामे करा, तेवढे तुमच्यासाठी चांगले आहे. आज राणी आणि आदित्य पूर्णपणे पराभूत झाले होते. एकीकडे नोकरी गेली, दुसरे घरही गेले, तिसरे म्हणजे तो त्याच्या आई आणि बहिणीचे वैभव पाहून थक्क झाला. त्याने स्वप्नातही याचा विचार केला नव्हता. ती आई आणि बहीण ज्यांना त्याने घराबाहेर काढले, ती डॉक्टरांच्या घरची सून झाली. पण आदित्य आणि राणीने जे काही केले त्याचे फळ त्यांना आता मिळत आहे. आदित्य त्याची नोकरी, घर आणि सर्वस्व गमावतो. प्रत्येकाची वेळ येते, पण आपण कधीही आपल्या वेळेचा गैरवापर करू नये. जर आज आपण दुर्बलांना त्रास दिला तर उद्या त्या कमकुवत माणसाचीही वेळ येईल. तर मित्रांनो, तुम्हाला आपली आजची कथा कशी वाटली? कृपया कमेंट करून आम्हाला कळवा. आणि जर तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. शेवटपर्यंत कथेसोबत राहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.